नमस्कार मित्रांनो, आज आपण एका अतिशय चांगल्या आणि प्रतिष्ठित सरकारी भरतीबद्दल जाणून घेणार आहोत. ती म्हणजे E C G C भरती दोन हजार पंचवीस, म्हणजेच Export Credit Guarantee Corporation of इंडियाची भरती. या भरतीत एकूण तीस जागा जाहीर झाल्या आहेत आणि अर्ज प्रक्रिया सुरू झाली आहे. तर चला जाणून घेऊया या भरतीची संपूर्ण माहिती, पात्रता, अर्ज प्रक्रिया, फी, परीक्षा तारीख आणि इतर सर्व तपशील. मित्रांनो, ई सी जी सीमध्ये एकूण तीस पदांसाठी भरती होत आहे. पदे पदे पुढीलप्रमाणे आहेत. एक, प्रोबेशनरी ऑफिसर जनरलिस्ट, अठ्ठावीस जागा. दोन, प्रोबेशनरी ऑफिसर स्पेशलिस्ट, दोन जागा. म्हणजेच एकूण तीस पदे भारतभरात भरण्यात येणार आहेत. शैक्षणिक पात्रता. या भरतीसाठी शैक्षणिक पात्रता अशी आहे: जनरलिस्ट पदासाठी कोणत्याही शाखेतील पदवीधर उमेदवार अर्ज करू शकतात. स्पेशलिस्ट पदासाठी इंग्रजीसह हिंदीमध्ये किमान साठ टक्के गुणांसह पदव्युत्तर पदवी आवश्यक आहे. म्हणजेच पदवीधर आणि पदव्युत्तर विद्यार्थ्यांसाठी ही सुवर्णसंधी आहे. वयोमर्यादा. वयोमर्यादा एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी गणली जाईल. किमान वय एकवीस वर्षे, कमाल वय तीस वर्षे. एस सी एस टी उमेदवारांना पाच वर्षांची सवलत, ओबीसी उमेदवारांना तीन वर्षांची सवलत दिली जाणार आहे. नोकरीचे ठिकाण. या भरतीतील नोकरीचे ठिकाण संपूर्ण भारतभर असेल. म्हणजेच तुम्हाला ई सी जी सीच्या कोणत्याही शाखेत पोस्टिंग मिळू शकते. ही एक केंद्रीय सरकारी संस्था असल्यामुळे नोकरी अत्यंत प्रतिष्ठेची आणि स्थिर आहे. अर्ज फी. अर्ज शुल्क खालीलप्रमाणे आहे. जनरल ओबीसी नऊशे पन्नास रुपये, S C S T P W D एकशे पंच्याहत्तर रुपये. अर्ज फी ऑनलाईन पद्धतीने भरायची आहे. अर्ज प्रक्रिया व तारखा. अर्ज प्रक्रिया पूर्णपणे ऑनलाईन आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस, तर परीक्षा होणार आहे अकरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी. अर्ज करण्यासाठी ई सी जी सीची अधिकृत वेबसाईटला भेट द्या, W W W dot E C G C dot in. निवड प्रक्रिया. निवड प्रक्रिया खालील टप्प्यांमधून होईल. एक, ऑनलाईन रिटन एक्झाम. दोन, इंटरव्ह्यू. दोन्ही टप्प्यांमधील गुणांवर आधारित अंतिम निवड केली जाईल. निष्कर्ष. तर मित्रांनो, ई सी जी सी भरती दोन हजार पंचवीस ही एक जबरदस्त संधी आहे, विशेषतः ज्यांना बँकिंग आणि सरकारी क्षेत्रात करिअर करायचे आहे त्यांच्यासाठी.
अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस. त्यामुळे विलंब न करता लगेच अर्ज करा. जाहिरात पी डी एफ, ऑनलाईन अर्ज, अधिकृत वेबसाईट याबद्दल संपूर्ण माहिती तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉन बटन जरूर दाबा, त्यामुळे येणारी नवीन सरकारी भरती अपडेटबद्दल माहिती तुम्हाला सर्वात अगोदर मिळेल. धन्यवाद.